बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी. राज्यभरात वाटप करण्यात आलेले 55 लाख बनावट कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्यात यावे अशी होर्डिंग छत्रपती संभाजीनगर शहरात वंचित बहुजन आघाडीकडून लावण्यात आली आहे. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकरांची आरक्षण बचाव यात्रा आज संभाजीनगरमध्ये दाखल होणार आहे. तसेच शहरातील आमखास मैदानावर जाहीर सभा घेऊन या यात्रेचा समारोप केला जाणार आहे. मात्र त्यापूर्वी छत्रपती संभाजीनगर शहरातील चौका चौकात वंचित बहुजन आघाडीकडून होर्डिंग्स लावण्यात आलेले आहेत, ज्यात कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. 100 ओबीसी आमदार निवडून आणणार, तसेच सरंजामी मराठा पक्षांच्या हातातील बाहुली असणाऱ्यांना मतदान करणार नाही असा उल्लेख या बॅनर्सवर पाहायला मिळतोय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी, आपण पाहूयात.
वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची आरक्षण बचाव यात्रेचा आज संभाजीनगरमध्ये समारोप होत आहे. मात्र त्यापूर्वी शहरातील चौका चौकात काही होर्डिंग लावण्यात आलेले आहे आणि या होर्डिंगवर जर आपण बघितलं तर 55 लाख बनावट कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्यात यावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. आपण जर बघितलं तर प्रकाश आंबेडकर हे गेल्या काही दिवसांपासून ओबी आरक्षण बचाव यात्रा करतायत. आज त्यांची यात्रा संभाजीनगरमध्ये येते आणि या यात्रेचा समारोप होणार आहे, जाहीर सभा देखील होणार आहे. मात्र त्यापूर्वी शहरात अशा प्रकारे जे आहे तर होर्डिंग लावण्यात आलेलं आहे. या होर्डिंगवर वेगवेगळा उल्लेख आपल्याला पाहायला मिळतोय. 100 ओबीसी आमदार जे आहे तर निवडून आणायचं असं जो आव्हान या ज्या बॅनरमधून करण्यात आलेलं आहे. त्यामुळे प्रकाश आंबेडकर आज काय बोलणार याकडे लक्ष लागलं असतानाच हे होर्डिंग देखील आता चर्चेत आलेलं आहे. काही ठिकाणी या होर्डिंगवर SC ST यांच्यासाठी 54 आरक्षित जागांवर आम्ही ओबीसी समूह जे आहे तर आरक्षणावर मत देणार असं जे आहे तर या होर्डिंगवर उल्लेख करण्यात आलेला आहे. सोबतच आम्ही 54 आरक्षित जागावर आरक्षणवाद्यांनाच मत देणार असा उल्लेख देखील या होर्डिंगवर आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे आज प्रकाश आंबेडकर काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असतानाच ज्या पद्धतीने मनोज जरांगे हे कुणबी प्रमाणपत्र देण्याची मागणी करत असताना दुसरीकडे प्रकाश आंबेडकरांच्या सभेपूर्वी हेच कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्याची मागणी केली जाते. त्यामुळे नक्कीच भविष्यात या सगळ्या मुद्द्यावरून राजकीय वातावरण पेटण्याची शक्यता आहे. आता प्रकाश आंबेडकरांनी केलेल्या या मागणीवर मनोज जरांगे काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सोबतच या मागणीवरून आजच्या सभेत प्रकाश आंबेडकर काय बोलणार हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे आज प्रकाश आंबेडकर यांची जी आरक्षण बचाव यात्रा संभाजीनगरमध्ये येणार आहे त्यापूर्वी लावण्यात आलेले होर्डिंग मात्र चर्चेत आलेले आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह मोहसिन शेख, NDTV, Chhatrapati Sambhajinagar.